नमस्कार मित्रांनो, बहिणींनो, तुम्हाला तर माहिती, तुम्ही मला ओळखलंच असेल, सांगायची गरजच नाही. गोलीगत धोका.
जेवण झालं का? हा? जेवण झालं?
ज्यांनी ज्यांनी गोल्या बायका केल्या त्यांच्या बायका पळून गेल्या. आम्ही हवा करत नाही, आमच्या नावानेच हवा होती. माझ्या मित्राचं नाव आहे किशा, त्याच्या तोंडात गेले ना गोळी का टपटप मिशा. कस ला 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 ला. कब तक जवानी तू पाओ गिलान, कब तक जवानी तू पाओ गिलानी, मुझसे शादी करोगी डीजे सौरभ, मुझसे शादी करोगी डीजे सौरभ. आणि
धीरे मळ तू चुन्ना घे, चुन्ना घे बाबा चुन्ना घे.
दिले दिले मालचा चुन्ना दे, चुन्ना दे, कधी दे तुला? तुला कळत नाही.
लोकांना लय हसवाय मज्जा यायची. मी त्यांच्या दिलात आहे, दिलात दिलात लाजी केलंय माझ्या फॅन लोकांच्या मी, त्यामुळे मी भेट नसतो. त्यांनी मला लय सपोर्ट केलाय, शेवटपर्यंत मला साथ दिली आणि आता इंस्टा चालू केलंय, त्याच्यात बी निघाला लावलाय आपण Suraj Chavanनी. घराघरात नुसतं Suraj Chavan गोलीगत बँडीज बँड.
नमस्कार मित्रांनो, मी परशुराम मांगले आणि आपण पाहत आहात PSM video blog. मित्रांनो, टेलिव्हिजनच्या दुनियेत सध्या चालू असलेल्या बिग बॉसचे नवनवीन बाबी घडत आहेत. त्यामुळे एपिसोड पाहत असणाऱ्या सर्व प्रेक्षकांची रितेश देशमुख यांनी Bigg Boss होस्ट करून मनं जिंकली आहेत. अशी रंगत यावर्षी येईल असं सुरुवातीला वाटत नव्हतं. यात रंगत येईल की नाही, कारण मुळातच त्यात नॉमिनेट झालेले हे फक्त कॅमेरासमोर 1-2 मिनिट रील करून हसवणारे हे काय करतील यात, असा प्रश्न मला तर नक्की होता. असो, जी जी मंडळी यात सहभागी आहेत त्यांचा बिग बॉसमधला सुरुवातीचा प्रवास बघून मला वाटायचं हे पुढे चालण्यासारखं वाटत नाही. 1, 2, 3 असे एपिसोड पाहिल्यावर ओके, आत्ता काहीतरी नवीन पाहायला मिळणार म्हणून पुढे बघायची ओढ निर्माण झाली.
तुम्हाला तर माहिती, तुम्ही मला ओळखलंच असेल, सांगायची गरजच नाही. गोलीगत धोका.
त्यात सध्या टॉपला असलेला Suraj Chavan, bukkit tengul, goligat धोका, XYZ आ ऊ हे असं करत Bigg Boss चालणार कसा, हाही प्रश्न होताच म्हणा. पण मित्रांनो, मला असं वाटते की सध्या लोकांना काय आवडेल हे तुम्ही सांगू शकत नाही किंवा त्याची कल्पनाही करू शकत नाही. उदाहरणार्थ, आपण आपल्या घरी TV पाहताना आपल्याकडे रिमोट असतो, आपण चॅनेल बदलत जातो आणि अचानक एखादा साऊथ डब असलेला मूवी आपल्यासमोर लागतो. त्यातील त्या भरमसाठ ॲक्शन त्या मूवीमध्ये ऑलरेडी असते आणि त्या भरमसाठ ॲक्शनमध्ये असताना हिरो एक पाय आपटतो आणि आजूबाजूच्या कार, त्याच्यानंतर तिथले ते गुंड हे सगळे धडाधड धडाधड उडतात. म्हणजे हिरोची एक फाईट मारतो आणि समोरचा असा बॉलसारखा फिरत जाऊन पडतो. असं काहीतरी चित्र विचित्र आपल्यासमोर येत असतं आणि आपल्याला न आवडणारं म्हणजे तसं बघायला गेलं तर हे आवडत कोणालाच नाही. आणि वरून आपण हे देखील त्याच्यावरती पाहताना म्हणतो की बाबा हिरोच्या बापानं तरी असं केलंय का कधी, असं देखील आपण म्हणतो. म्हणजे समोर चाललेलं एकदम काहीही चाललंय हे पूर्णपणे कळतंय, पण चॅनेल आपण बदलतच नाही आणि त्यात तोच अख्खा पिक्चर आपण बघतो. मग मित्रांनो, मला हे सांगा, हे कसं काय होतं हो? तर तो कलाकार तुम्हाला स्क्रीनवर तेवढा वेळ थांबवतो, हीच मोठी त्यातील कलेची आणि कल्पकतेची बाब आहे. आता हा Suraj Chavan विषयी आपण पाहू. कोण आहे हा Suraj Chavan, ज्याला आज अखंड महाराष्ट्र बिग बॉसमध्ये पसंती देतोय? याच्याकडे कोणती कला आहे, काय आहे याच्याकडे नेमकं, काय म्हणायचं याला की नुसतंच कोणतंही गाणं बोलायचं आणि मध्येच XYZ bukkit tengul goligat धोका आणि त्याच्या त्या अडकत बोलीभाषेत मराठी हिंदी गाणी त्यात काहीतरी घुसवायचं आणि टाकायचं सोशल मीडियावरती. मग हे असं कला किंवा ही अशी कला करणारे पण कोणतरी लागतात हो.
लय खुश होतात ती. एक तरी डोळा गेला ना त्यांच्या कानात की असं गुदगुदे होतात खाऊन कसं गोली गे.
नया है वह म्हणत त्यातलाच सर्वांच्या जुन्या आणि आवडीचा कलाकार म्हणजे Suraj Chavan. आता तुम्ही म्हणाल की याने याची परिस्थिती बिग बॉसमध्ये सांगितली म्हणून लोक त्याच्यावर भावनिक प्रेम करत असतील का? तर याचं उत्तर नाही असंच असेल. कारण लक्षात घ्या, जगात एखाद्याने ते केलं म्हणून मी ते करावं हा मुळात कन्सेप्टच चुकीचा आहे. कोणत्याही कलेला पर्याय मिळाला तर पर्याय आणि मुळात तो हे दोघेही काही दिवसाचे पाहुणे होतात.
ठीक आहे, ओम नम शिवाय पप्पा, पार्वती मम्मी, गणपती भाव, कार्तिक भाव, गौली दिदी, अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद, आई मरे माता, ओम नम शिवाय. या माझ्यात गोलीगत आणि कॅमेऱ्या समोर मला गोलीगत जॅक्या अक्का गोलीगत असा कॅमेराच बोलतो का.
पण सर्वांपेक्षा वेगळे होणे किंवा असणे, त्याला पर्याय नसणे, तो म्हणजे Suraj Chavan आहे. कारण तो पॅटर्नच वेगळा आहे.
आपला पॅटर्नच लागलाय, आपल्या डोक्यात गेलं ना फटक्यात गेलं. डायलॉग डोक्यात नाही, भूकंप कसा येतो खाऊन तसं मनात नाही आपल्या गोलीगत फिलिंग येतात, असं ओल जातात आणि डायरेक्ट ठोकतात.
एक तर त्याची बोलण्याची पद्धत, एक ना धड भाराभर चिंधड्या अशी गाणी, डायलॉगमध्ये कुठलं गाणं कधी घुसतं आणि कधी कुठे संपतं याचा काहीही ताळमेळ नाही. आता तुम्ही हे डायलॉग बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी संपूर्ण पहा, तेव्हा तुम्हाला त्याच्या शेवटला होस्ट रितेश देशमुख आणि सूरज यांच्यात काहीतरी नक्की ठरलंय हे आपल्या लक्षात येईल. नक्की यांच्यातले काय कनेक्शन आहे हे देखील आपल्याला ह्या व्हिडिओच्या शेवटला कळेल. त्यासाठी हा व्हिडिओ पहिल्यांदा पूर्ण पहा.
तुम्हाला सांगू भावांनो, तुम्हाला एकच सांगतो, बुक्कीट टेंगुल असं नाव नाही त्या बुक्कीट टेंगुलच, पण ते आणि अख्ख्या मनाव आणि दिलाव लाज केलंय माझ्या डॉयलकने. येच बुक्कीट टेंगुल मालकट गाजवायला आणि पोले लाजवायला. फक्त Suraj Chavanच्या नजरला तर दबे तर लाजले बघ असले. दिसायला भोली तू पण बंदूकची गोली, चला सगळ्यांच्या हात वलती, कटली तर कटली, Suraj Chavanलाच गोलीगत पटली. आला आला पावसाला, आला आला पावसाला, झालं झाले हिरवी गाल, Suraj Chavan करतो गोलीगत सगळ्यांच्या वाल. मिशी मिशी डबल मिशी, तू तशी मग मी असा, मला मिशीच नाही पिल्ल. टावल वर टावल बत्ती टावल, टावल वर टावल बत्ती टावल. गुगल तुला नाही लेंज, माझ्याच कशी आणू मी गोलीगत पावर. आला वाला गेला वाला वाहून गेला खरवा, पाणी आलवा पाणी जिलवा, कस बदा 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 गोलीगत बँडी.
आता मला सांगा, सूरज काय करतोय हे तुम्हाला आवडतंय का? याला तुम्ही कलाकार असं म्हणणार का? याचं उत्तर जरी तुमचे नाही असे असले तरी अशा गोष्टी करणारा दुसरा पर्याय तुम्हाला मिळणारच नाही मार्केटमध्ये. कारण आजकाल काय, कधी आणि कसे कोण फेमस होईल, कोण रातोरात स्टार होईल आपण काही सांगू शकत नाही. आता तो हलगीचा ताल धरणारा मुलगा रातोरात फेमस झाला, बरं त्याने डान्सच केला ना, असा डान्स कोण करत नाही का? तर हो, तसा डान्स कोण करतच नाही, कारण एवढ्या लहान वयात असा डान्स करणारा तो मुलगा लोकांच्या समोर आला आणि एका रात्रीत फेमस झाला. अगदी गोलीगतचे पण तेच आहे, ठरवून काही नाही. तो स्क्रीनवर काय करतो ते कोणाला महत्त्वाचे नाही, पण तो कधी काय बोलतो, कधी काहीतरी चित्र विचित्रच करतो, पण हे असं करणारा दुसरा कोणीही नाही. त्यामुळे त्याचे व्हिडिओ आपण पाहत राहतो. जसं एक रील पाहिला की लगेच काय ही फालतूगिरी आहे असं आपण सहजच बोलतो, पण त्याच वेळी आपल्याला हे देखील वाटते की चला यार पाहूया काहीतरी आहे पण भारी आहे म्हणत आपण ते पाहतो आणि बघणाऱ्यांच्या संख्येत वाढ होते.
जलनाली आणि मला टार्गेट करायला आणली, त्यांच्यासाठी एकच सांगतो भावांनो, मला टार्गेट करा नाही तर मला माझ्या झाला. तुमच्यासाठी एकच प्रश्न सांगतो, तुम्हाला असं तसं नाही कर पावणार, खाऊन कर पावणार. जलनेवाले की दुआ आणि सूरज चव्हाणचा डायलॉग कधी फेल झाला नाही आणि फेल जाऊन देणार नाही. डायरेक्ट bukkit tengul आणणार ना.
तर असो, आता यात सर्वात मोठी कल्पकता ही रितेश देशमुख यांच्यात आहे, हे आपल्या सर्वांना मान्य करावं लागेल. कारण गुलीगत Suraj Chavan आणि रितेश देशमुख यांच्यात महत्त्वाची अंतर्गत बाब म्हणजे गुलीगत म्हणजे सूरज काय करतो ते लोकांना आवडते का, हे सर्व शोध घेऊन ते या शोमध्ये त्याच्याकडून म्हणजे सूरजकडून रितेश देशमुख हे जोपर्यंत करून घेणार नाहीत तोपर्यंत तो गप राहणार आणि तसाच खेळ खेळणार तो सायलेंटमध्ये. मग या शोला रंगत कशी येणार? म्हणून सूरजमध्ये असे काय आहे जे लोकांना आवडते ते या शोमध्ये कसं समोर आणता येईल, म्हणजेच या शोचे हे यश असेल. आणि मला वाटतं की सलमान खान, महेश मांजरेकर यांच्यापेक्षा रितेश देशमुख यांना हे चांगलंच जमलंय. त्यामुळे कोणाला शांत करून कोणाला पुढे आणायचे, कोणाकडून काय करून घ्यायचे हे होस्ट करणारा ठरवत असतो. त्यामुळे या बिग बॉसच्या मध्ये बाई ग म्हणत निकी कशी पसंतीस पात्र झाली, डीपी दादा फुल कोल्हापुरी भाषेत मजा करतोय आणि छोटा पुढारी निकिताला ताई म्हणत आजूबाजूने फिरत राहतो. अंकिता, वर्षा उसगावकर या सर्वांच्या कला आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि सूरज काय करतो हे रितेश आणि त्यांचं ठरले नसून जे लोकांना आवडतं ते करणारा तो एकमेव आहे, म्हणून त्यालाही सलाम. कारण त्याच्या फॉलोअर्सनी भरभरून त्याला वोटिंग केलं आहे आणि त्याला बिग बॉसच्या घरातील महत्त्वाचा हिस्सा बनवला आहे. नक्कीच आपण आता पुढे पाहूया की या शोचा विनर नक्की गुलीगत म्हणजे आपला Suraj Chavan असेल का? नक्कीच तुमच्या कमेंट व्हिडिओ खाली करायला विसरू नका आणि तुमचं मतही व्यक्त करायला विसरू नका. धन्यवाद.
भावांनो, मला तुम्हाला एकच सांगायचंय, ह्याच आणि ह्याच कधीच व्यसन करू नका. ते आपले आईबाप आपल्यासाठी किती कष्ट करतात, त्यांचं हृदय किती आपलं म्हणजे कसं होत असन, आपली लेक असं नाशे करतात, त्यांच्यासाठी तुम्ही जीव आहे त्यांचा जीव, त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. आपला पॅटर्नच लागलाय, आपल्या डोक्यात गेलं ना फटक्यात गेलं, डायलॉग डोक्यात नाही, भूकंप कसा येतो खाऊन तसं मनात नाही आपल्या गोलीगत फिलिंग येतात, असं ओल जातात आणि डायरेक्ट ठोकतात, लय खुश होतात ती. एक तरी डोळ्याला गेला ना त्यांच्या कानात की असं गुदगुदे होतात खाऊन, कसं गोली गेलं. <laughs>